नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
500 रुपयांवरून झालेल्या वादामध्ये मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना भारतनगर परिसरात बुधवारी रात्री 11 ते 11:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. परवेज शेख असं मृताचं नाव आहे. 8 दिवसांत शहरातील खुनाची ही तिसरी घटना आहे. संशयित आकिब इद्रिस सय्यद उर्फ इम्रान याने परवेज शेख भारत याच्याकडे मोबाईल गहाण ठेवला होता. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास संशयित अकीब इद्रिस सय्यद मोबाईल सोडवण्यासाठी परवेज याच्याकडे आला. गहाण ठेवलेल्या रकमेतील 500 रुपयांवरून दोघांमध्ये वाद झाले. वादादरम्यान संशयिताने त्याच्याकडील धारदार शस्त्राने परवेज याच्यावर वार केला. त्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती घेत तात्काळ त्यांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये अकीब इद्रिस सय्यद याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालाय. परवेज आणि संशयित अकीब इद्रिस सय्यद दोघेही मित्र आहेत. संशयिताला पैशाची आवश्यकता भासल्यामुळे त्याने त्याचा मोबाईल मित्र परवेजकडे गहाण ठेवला होता. मोबाईल सोडवण्यासाठी संशयित अकीब इद्रिस सय्यदने परवेजची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यामध्ये 500 रुपयांवरून वाद उफाळून आला. त्यातून संशयिताने स्वतःच्या मित्राची हत्या केली अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.